आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. उदगाव येथे बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, 3 जण अटक. उदगाव तालुका शिरोळ येथे बनावट नोटा छपाई करत असल्याची माहिती जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी मध्यरात्री उदगाव येथे चिंचवाड रोडवर छापा टाकून जनावरांच्या गोट्यामध्ये पोलिसांनी 68,400 रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत करून बनावट नोटा तयार करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी तिघांना ताब्यात घेतले असून यामध्ये आरोपी साहिल रफिक मुलानी वयवर्ष 26 राहणार उदगाव, ओंकार बाबूराव तोवार सध्या राहणार दानोळी, रमेश संतराम पाटील वयवर्ष 29 राहणार जुना चंदूर रोड बर्गेमळा इचलकरंजी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पुढील तपास जयसिंगपूर पोलीस ठाणे करीत आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.